फॅमिली आणि मित्रांसोबत मौजमजा आणि लॉंग ड्राईव्हचा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर पहिले नाव डोळ्यासमोर येते ते म्हणजे गोव्याचे. कारण गोवा म्हणजे निसर्गरम्य दृश्य, समुद्रकिनारे, येथील फूड, रात्रीची शॉपिंग, डिस्को आणि पार्ट्या आणि बरेच काही प्रसिद्ध आहे. त्यामुळे आजच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत गोवा टूरमध्ये संपूर्ण माहिती शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही गोव्याला जायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला खूप मदत करेल. या व्हिडिओमध्ये आपण गोव्याला कसे पोहोचायचे याबद्दल बोलणार आहोत. येथील हॉटेल्स किंवा रिसॉर्टचे दर काय आहेत, प्रवास करण्याचे योग्य मार्ग कोणता आहे, तुम्ही इथे कुठे फिरू शकाल, इथे कोणत्या प्रकारची जेवणाची व्यवस्था आहे आणि व्हिडिओच्या शेवटी आपण संपूर्ण बजेटबद्दल बोलूयात. तर संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ एकदा नक्की बघा मित्रांनो. गोव्यामध्ये दक्षिण गोवा आणि उत्तर गोवा असे दोन विभाग आहेत. दक्षिण त्याच्या निसर्गरम्य दृश्यासाठी आणि शांत निसर्गासाठी खूप प्रसिद्ध आहे, तर उत्तर गोवा डिस्को, पार्ट्या, समुद्रकिनारे इत्यादींसाठी प्रसिद्ध आहे. तर मग तुम्ही येथे कसे पोहोचाल? येथे पोहोचायचं सर्वात स्वस्त आणि उत्तम मार्ग येथील एकमेव रेल्वे स्थानक म्हणजे थिविम रेल्वे स्थानक आहे, जे बागा बीच पासून सुमारे 15 किलोमीटरच्या अंतरावर आहे. थिविम रेल्वे व्यतिरिक्त मडगाव रेल्वे स्थानक किंवा वास्को the gamma railway स्थानकावर देखील पोहोचू शकता. प्रत्येक प्रमुख रेल्वे स्टेशनवरून या सर्व रेल्वे स्थानकावर थेट गाड्या मिळतील. थिविम रेल्वे स्थानकाच्या बाहेरून तुम्ही खाजगी टॅक्सी, ऑटो किंवा बसने कलंगूट आणि बागा बीचला जाऊ शकता. खाजगी टॅक्सी तुमच्याकडून प्रति व्यक्ती 500 ते 750 रुपये आकारतात, तर ऑटोवाले तुमच्याकडून जवळपास 500 ते 600 रुपये चार्ज करतात आणि शेअरिंग केल्यास तुमच्याकडून प्रति व्यक्ती 200 ते 250 रुपये चार्ज करतात आणि इथे पोहोचण्यासाठी साधारणतः 30 मिनिटं लागतात. शिवाय तुम्ही थिविम ते बागा बीच पर्यंत कार व्यतिरिक्त जाण्याचा उत्तम मार्ग म्हणजे बसने आणि येथे जाण्यासाठी 50 मिनिटं लागतात. त्यासाठी त्याची किंमत 320 ते 390 रुपये आकारतात. फ्लाईटने दाबोलिम एअरपोर्टला आल्यानंतर कलंगूट किंवा बागा बीच सुमारे 40 किलोमीटरच्या अंतरावर आहे. इथून टॅक्सी आणि बसने आरामात येथे पोहोचता येते. बागा बीच किंवा कलंगूट बीचच्या 500 मीटरच्या परिसरात तुम्हाला रिसॉर्ट घेण्याचे बरेच फायदे आहेत. जर तुम्ही जवळपास असाल तर येथे संध्याकाळचा आनंद खूप चांगल्या प्रकारे घेऊ शकाल. येथील हॉटेल तुम्हाला 1000 पासून सुरुवात होतात. येथे फिरण्यासाठी स्कूटर हा सर्वात चांगला निर्णय असेल. येथील वेंडर तुम्हाला 200 ते 500 रुपये चार्ज करतात. जर तुमचे बजेट चांगले असेल तुम्ही टॅक्सीद्वारे देखील फिरू शकता. ड्रायव्हर तुमच्याकडून संपूर्ण दिवसासाठी 2000 ते 3000 रुपये घेतात आणि तुम्हाला आरामदायक प्रवास करून देतात. पण तुम्हाला जर स्वस्त प्रवास करायचा असेल तर येथे बस सेवा देखील उपलब्ध आहे, जे तुम्हाला येथून 5 ते 6 ठिकाणी घेऊन जातील. त्यासाठी तुमच्याकडून 400 ते 500 रुपये शुल्क घेतील. बस तुम्हाला सकाळी 9 वाजता भेटते आणि सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्हाला त्याच ठिकाणी सोडते. तर अशा पद्धतीने देखील तुम्ही गोवा फिरू शकाल. तर मंडळी, कलंगूट बीच हा एक अतिशय सुंदर आणि अप्रतिम समुद्रकिनारा आहे. तुम्ही येथे वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज करू शकता, ज्याचं पॅकेज जवळपास 1000 ते 1200च्या दरम्यान आहे. त्यात तुम्ही 5 ते 6 स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी करू शकता, जसं की पॅरासेलिंग, बोटिंग, जेट स्कीइंग आणि इतर गेम्स. हा बीच फॅमिलीसाठी बेस्ट आहे. तुम्हाला हवं असल्यास आपण येथे बसून तासभर विश्रांती घेऊ शकता.
मात्र रेस्टॉरंटमधून तुम्हाला खाण्यापिण्यासाठी काहीतरी घ्यावं लागेल, पण त्या अगोदर रेट नक्की जाणून घ्या. त्यानंतर येथून 6 किलोमीटरच्या अंतरावर लोअर अगोडा फोर्ट आहे, जे सिक्वेरियम बीचवर आहे. मित्रांनो, हे ठिकाण खूप सुंदर आहे, तसेच येथील दृश्य पाहण्यासारखे आहेत. येथे बसून तुम्ही मस्त सेल्फी काढू शकता. येथील समुद्रकिनाऱ्याचे नजारे खूप सुंदर आहेत. तसंच येथून संध्याकाळचं दृश्य देखील अप्रतिम आहे. शिवाय तुम्ही सिक्वेरियम बीचवर मजा देखील करू शकता. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही येथे पाण्यातही खेळू शकता. त्याचबरोबर वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी देखील करू शकता. येथे काही वेळ मजा केल्यानंतर येथून 3.5 किलोमीटरच्या अंतरावर अगुआडा फोर्ट आहे. येथे जाण्यासाठी तुम्हाला 25 रुपये एंट्री फी आहे. मित्रांनो, हा पोर्तुगीज किल्ला 17व्या शतकात गोव्याच्या सुरक्षिततेसाठी बांधण्यात आला होता. येथे तुम्हाला लाईट हाऊस सुद्धा पाहता येईल. हा किल्ला गोव्याचा तुरुंग म्हणून बांधला गेला होता. हा गोव्यातील सर्वात मोठा किल्ला आहे. अरबी समुद्रावर नजर ठेवण्यासाठी हा किल्ला बांधण्यात आला होता. इथून दिसणारे दृश्य तुमचे मन नक्की प्रसन्न करते. हा किल्ला भव्य आहे. जास्तीत जास्त लोक येथे भेट देतात. त्यानंतर येथूनच अंजुना बीच आहे, जे अगोडा फोर्ट पासून जवळपास 16 किलोमीटरच्या अंतरावर आहे. हा सुंदर समुद्र किनारा इतर किनाऱ्यापेक्षा थोडा वेगळा आहे, कारण येथे तुम्हाला समुद्र किनाऱ्यावर मोठे काळे दगड दिसतात. हे दगड तुम्हाला इतर समुद्र किनाऱ्यावर सापडणार नाही. येथे तुम्ही पाण्यात मौज मजा करू शकता. सोबतच वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज करायला देखील मिळते. येथे 1 ते 1.5 तास मौज मजा केल्याच्या नंतर गोव्यातील सर्वात प्रसिद्ध असलेला बागा बीच आहे. मित्रांनो, बागा बीच देखील हा एक सुंदर बीच आहे. येथील अनुभव तुम्हाला नक्कीच आवडेल. गोव्यातील सर्वात प्रसिद्ध बीच असलेला बागा बीच आहे. गोव्यात येणाऱ्या सर्व पर्यटक बागा बीचवर मजा करायला नक्कीच येतात. येथे तुम्ही सर्व प्रकारचे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी देखील करू शकता. मित्रांनो, येथे किती प्रचंड गर्दी आहे हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकाल. येथे वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी आणि पाण्यामध्ये मौज मजा आपण करू शकता, कारण गोवा रात्री लाइटिंगमध्ये अप्रतिम दिसतो. शिवाय बागा बीच जवळ डिस्को, क्लब, बार, कसिनो आणि पार्ट्यांसाठी खूप प्रसिद्ध आहे. सायंकाळी येथे बीचवर रेस्टॉरंट पाहण्यासारखे असतात. सायंकाळी असे वाटते की तुम्ही खरोखरच गोव्यात मजा करायला आलात. तुम्हाला येथे खाण्यापिण्यासाठी बरेच असे प्रसिद्ध व्हेज आणि नॉनव्हेज हॉटेल्स आहेत, त्यामुळे येथे खाण्यापिण्याची कोणतीही अडचण तुम्हाला भासणार नाही, कारण गोवा रात्रीच्या वेळेस पाहण्यासारखा असतो. संध्याकाळी या किनाऱ्यावर तुम्हाला खूप छान सीन पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, गोव्यामध्ये आध्यात्मिकतेला भरपूर महत्त्व आहे. गोव्यामध्ये आपल्याला हिंदू मंदिर, श्री मांगेशी मंदिर आणि शांतादुर्गा मंदिर यांसारखे प्रसिद्ध हिंदू मंदिर आपल्याला पाहायला मिळते. या व्यतिरिक्त गोव्यामध्ये ऐतिहासिक चर्च आहेत, जसं की पॅलेसिका, कॅथेड्रल ही प्रसिद्ध स्थळे गोव्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि पर्यटकांचे हे आकर्षणाचं मुख्य केंद्र आहे. तर आता जाणून घेऊ की गोव्याला भेट देण्याचा सर्वोत्तम वेळ कोणता. मित्रांनो, गोवामध्ये 12ही महिने पर्यटक आपल्याला पाहायला मिळतात, पण तुम्ही जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचा काळ नक्की वगळू शकता, कारण की पावसाळ्यामध्ये येथे बीचवर जाण्यास मनाई आहे. बजेटबद्दल सांगायचं झाल्यास तुम्ही 15 ते 20 हजार रुपयेमध्ये तिकीटचा खर्च पकडून तुम्हाला एवढा खर्च येऊ शकतो. हे प्रत्येकावर अवलंबून आहे की ते किती खर्च करतात. तर मित्रांनो, अप्रॉक्सिमेटली ही तुम्हाला मी प्राइस सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीचा वाटला असेल तर नक्कीच कमेंट करा, जेणेकरून येणाऱ्या पर्यटकांना त्याची माहिती मिळू शकेल. तर मित्रांनो, व्हिडिओ इथे सेंड करतो.